नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, योगेश कदम हे दापोली, खेड आणि मंडणगड या विधानसभा क्षेत्राचे दुसऱ्यांदा आमदार झाले. ते सलग दुसऱ्यांदा आमदार झालेच, परंतु त्याचबरोबर ते नामदारही झाले. त्यानिमित्ताने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी, कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, ज्या वेळी निवडणुकीचं निवडणूक सुरू होती, प्रचाराची रणधुमाळी सुरू होती, त्या काळात अनेकांनी वेगवेगळे अंदाज हे वर्तवले होते. परंतु आम्ही मात्र आपल्या या वाहिनीच्या माध्यमातून हे अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं आणि खात्रीपूर्वक सांगितलं होतं की योगेशजी कदम हे या मतदारसंघातून साधारणपणे वीस ते बावीस हजार मतांच्या फरकाने निवडून येणार. आणि हा अंदाज आमचा शंभर टक्के बरोबर ठरला की साधारणपणे साडेतेवीस हजार मतांच्या फरकाने योगेशजी कदम हे निवडून आले, विजयी झाले. मंडळी, योगेशजी कदम हे गेल्या साधारणपणे दहा वर्षापासून ह्या दापोली, खेड आणि मंडणगडच्या मतदारसंघात काम करत आहे. सार्वजनिक जीवनात ते काम करत आहे. पैकी पाच वर्ष ते आमदार म्हणून काम करत आहेत. ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी शक्य असतील ती नसतील तीही सर्व कामं त्यांनी पूर्ण करण्यावर भर दिलेला आहे. अनेक अनेक लोकोपयोगी कामे, विधायक कामे ही त्यांनी केलेली आहे. हे सत्यच आहे आणि याची जाणीव ही सर्व सर्वांनाच आहे मंडळी. परंतु यापेक्षाही त्यांचा मुख्य भर हा कार्यकर्ते आणि सामान्य माणसे, सामान्य माणूस जोडण्यावर होता. कारण त्यांचा स्वभावच असा आहे, शांत, समंजस आणि मनमिळाऊ. त्यामुळेच त्यांनी आपल्या शांत, समंजस, मनमिळाऊ आणि मुत्सद्दी स्वभावाने सर्वांनाच जिंकून घेतलं. अगदी अल्पावधीतच आपली राजकीय परिपक्वता, अल्पवयातली त्यांची राजकीय प्रगल्भता ह्याची सर्वांना प्रचिती आली. आणि त्यांच्या मुख्य हा जो त्यांचा हा जो विजय झालेला आहे ते त्यांच्या या मनमिळाऊ, अतिशय शांत, समंजस आणि प्रगल्भ स्वभावाचंच हे एक फळ आहे. मंडळी, राजकारणात तुम्हाला फार शांत राहावंच लागतं. तुमची नजर ही तुमच्या ध्येयाकडे ती तीक्ष्ण असावी लागते. ध्येयाकडे तुमची तीक्ष्ण नजर, उद्दिष्टावर तुमची तीक्ष्ण नजर असावी लागते, दृष्टिकोन असावा लागतो, दृष्टी असावी लागते. तुमचा दृष्टिकोन हा व्यापक असावा लागतो, संकुचित दृष्टिकोन असून चालणार नाही. तुमचं मन हे तुम्हाला फार व्यापक ठेवावं लागतं, ते लहान ठेवून चालत नाही. तुमचा स्वभाव हा फटकळ असून चालत नाही, तो क्रोधिष्ठ असेल, अति आक्रमक असेल, चिडखोर असेल तर कार्यकर्ते तुमच्याकडे फार काळ राहणार नाही. आधीच तुमच्याकडे पद आहे तेव्हा केवळ कार्यकर्ते राहतील, परंतु त्यानंतर अल्पावधीत तुमचं पद जाताच तुमच्याकडे कार्यकर्ते पाठ फिरवतील. त्यामुळे असा स्वभाव असेल, अशा स्वभावाच्या माणसाकडे कार्यकर्ते फार काळ टिकत नाहीत आणि असा मनुष्य वारंवार किंवा असा लोकप्रतिनिधी हा वारंवार निवडून येऊ शकत नाही. या उलट दीर्घकाळचा विचार करताना, दीर्घकाळचा विचार करता, कारण राजकारणात नेहमी राजकारणात समाजकारणात दीर्घकाळचा विचार करावा लागतो. तेव्हा डोक्यावर बर्फ आणि जिभेवर ज्याच्या साखर आहे असाच अशाच राजकारण्याला प्रदीर्घकाळ राजकारणात यश प्राप्त होतं, यश मिळत राहतं. त्यामुळे संकुचित विचार न करता जो व्यापक पातळीवर विचार करतो, मन लहान न ठेवता जो मन मोठं ठेवतो, बारीक सारीक गोष्टीत तो जो लक्ष देत नाही, हलक्या कानाचा असत नाही, तो जवळचा विचार करत नाही तर लांबचा आणि दूरचा विचार करतो, असाच राजकारणी किंवा असाच समाजकारणी त्याच्या संपूर्ण आयुष्यामध्ये यशस्वी ठरत असतो. मंडळी, आमदार आणि नामदार योगेशजी कदम यांच्यामध्ये हे गुण आपल्याला निश्चित पाहायला मिळतात की त्यांचा स्वभाव हा शांत आहे, एवढ्या वर्षात त्यांच्या डोक्यावर बर्फ आहे असल्याचं आपल्याला प्रचिती आलेली आहे, त्यांच्या जिभेवर साखर आहे, चेहरा त्यांचा नेहमी, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच हास्य असतं, स्मितहास्य असतं, ते मुत्सद्दी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या नेहमी आपल्या लक्षात आलेल्या आहेत. त्यामुळे सामान्य कार्यकर्ते हे त्यांच्या जवळ आहेत आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या ते गळ्यातले ताईत बनले आहेत एवढ्या अल्पावधीमध्ये. मंडळी, कुठे माघार घ्यावी, कुठे एक पाऊल मागे यावं हेही राजकारण्याला कळावं लागतं. खरं तर हे योगेशजींनी ह्या निवडणुकीला मनोमन ओळखलं होतं, जाणलं होतं. ह्याचं कारण यावेळी त्यांचा मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पक्ष त्यांच्यावर पूर्णपणे नाराज होता आणि तो नाराज असणं हे बिलकुल परवडणारं नव्हतं. याचं कारण काही नाही म्हटलं तर ह्या मत दापोली खेड मत मंडणगड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची साधारणपणे वीस ते बावीस हजार ही मतं आहे आणि जर भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाची नाराजी असती तशीच राहिली असती, तिच्याकडे योगेशजी दुर्लक्ष केलं असतं तर मात्र त्या वीस बावीस हजार मतांचा फरक ह्यांच्या मतांवर पडला असता, योगेशजींच्या मतांवर पडला असता आणि त्यांना विजय मिळवणं मात्र मग अवघड बनलं असतं. त्यांचा विजय त्यांच्यापासून दूर राहिला असता, तो विजय कठीण झाला असता. आणि हे नेमकं योगेशजींना कळून चुकलं, त्यामुळे योग्य वेळी त्यांनी योग्य निर्णय घेतला. एक पाऊल ते मागे आले, आपला मुज्जत मुत्सद्दीपणा त्यांनी दाखवला आणि त्यांनी आपल्या मित्रपक्षाची नाराजी दूर केली. ह्या कामी त्यांची राजकीय परिपक्वता, राजकीय प्रगल्भता दिसून आली आणि त्याचमुळे बरोबर त्याच मतांच्या फरकाने योगेशजी निवडून आले आणि मंत्री बनले, राज्यमंत्री बनले. मंडळी, अर्थात मतविभाजन टळलं <clears throat> आणि योगेशजी निवडून आले. हे सगळं झालं. आता योगेशजी निवडून आले आणि योगायोगाने आणि आपल्या सर्वांच्याच नशिबाने ते मंत्री बनले. ही फार एक चांगली गोष्ट आहे. परंतु केवळ निवडून येणं, आमदारपदी निवडून येणं आणि मंत्री बनणं हेच उद्दिष्ट असावं का? हे ध्येय असावं का? आपल्यासमोरचा हाच एक कार्यक्रम किंवा हे एक उद्दिष्ट असावं का, निवडून येणं, आमदार म्हणून निवडून येणं? तर बिलकुल नाही. मंत्री म्हणून शपथ घेणं, मंत्री होणं हेच उद्दिष्ट असावं का? तर बिलकुल नाही. ह्या मतदारसंघाच्या समस्यांची तुमची समस्यांची तुम्हाला जाणीव असणं हे फार गरजेचं आहे. मुख्य म्हणजे प्रचाराच्या दोन महिन्यांच्या काळात तुम्ही जी तळमळ दाखवता, तुम्ही जी कळकळ दाखवता, तुम्ही हिरिरीने घरोघरी फिरता, गल्लीबोळ फिरता, मग ती तळमळ, ती कळकळ तुम्हाला निवडणुकीच्या नंतर दिसली पाहिजे. नंतरच्या पाच वर्ष ही ही तळमळ ही लोकांना, मतदारांना दिसून आली पाहिजे. मतदारांची तुम्हाला जी काळजी आहे ती दिसून आली पाहिजे आणि ती तुमच्या कामातून व्यक्त झाली पाहिजे. विकासाची तळमळ, प्रगतीची कळकळ, तळमळ, विकासाचा दृष्टिकोन हा तुमच्याकडे असला पाहिजे आणि तो गरजेचा आहे. निवडणुकीच्या काळात मतं केवळ मतं मिळण्यासाठी म्हणून प्रत्येक उमेदवार हा धावपळ करत असतो, धावाधाव करत असतो, घरोघरी फिरत असतो, तेव्हा ते फार महत्त्वाचं नाही आहे. त्यानंतरचं तुमचं काम, त्यानंतरची तुमची विधायक कामं ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
एकनाथजी शिंदे हे दापोलीला आले होते प्रचारासाठी, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं, योगेशजींच्या समोर त्यांनी सांगितलं होतं की ह्यांना तुम्ही आमदार करा, मी नामदार करतो. तर सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शब्द पाळलेला आहे आणि त्यांनी यांना योगेशजींना राज्यमंत्रीपदाचा राज्यमंत्रीपद बहाल केलेलं आहे. त्यामुळे आता या मतदारसंघाच्या विकासाचं मोठं आव्हान हे योगेशजी कदमांपुढे आहे, योगेशजींपुढे आहे. ते कसं आव्हान पेलतात याकडे साऱ्यांचंच लक्ष आहे आणि पाच वर्षांनी याच्या याबाबत त्यांना उत्तरही द्यावं लागणार आहे. <clears throat> मंडळी, योगेशजींकडे विकासाचा एक आराखडा असायला हवा, तुमच्याकडे एक व्हिजन असायला हवं, एक ध्येय असायला हवं. कारण रस्ते, वीज, पाणी, हे आरोग्य, शाळा ह्या गोष्टी आता खेडोपाडी पोचलेल्या आहेतच. काळाच्या ओघात त्या पोचलेल्या आहेत, कारण स्वातंत्र्याला आता जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य मिळून झालेली आहेत. एका दुसरं गाव सोडलं तर जवळजवळ बहुसंख्य गावामध्ये ह्या गोष्टी, रस्ते, वीज, शाळा, पाणी ह्या गोष्टी पोचलेल्या आहेत. परंतु त्यापुढची खरी समस्या आहे ती संपूर्ण कोकणापुढची समस्या आहे. परंतु आत्ता आपण विचार आपल्या मतदारसंघापुरता करतोय, त्यामुळे आपल्या मतदारसंघाचाच आपण बोलणार आहोत की या मतदारसंघामध्ये म्हणजे दापोली खेड मंडणगड मतदारसंघामध्ये मोठी समस्या कोणती असेल तर ती रोजगाराची आहे. इथे उद्योग नाही आहेत. मुळामध्ये इथली अशी स्थिती आहे की खेड सत्तर टक्के एका खेड्यातलं प्रत्येक खेड्यामधील सत्तर टक्के घरंही बंद आहेत. उरलेल्या तीस टक्के घरांमधले देखील त्या घरामध्ये तरुण मनुष्य कुणी नाही आहे, तर वृद्ध व्यक्ती राहतात. म्हणजे गावात काही झालं रात्री बेरात्री तर तरुण माणसं कुठून आणायची हाही मोठा प्रश्न असतो. केवळ शिमगोत्सव आणि गणपती ह्यासाठीच हे लोक येत असतात. त्यामुळे आज हे मोठं ही मोठी एक समस्या, हे मोठं आव्हान आहे की प्रत्येक पंचकृषीमध्ये एखादा उद्योग उभा करणं. कोणत्याही गावातल्या तरुणांना हे असं वाटत नाही की आपण हौस नाही की आपण मुंबई पुण्यात जावं, नोकरीसाठी जावं, असं कुणाला वाटत नाही. आपल्या गावात एखादा उद्योग असेल तर नोकरी करून आपण शेती करू शकतो, फळबागायत करू शकतो, परंतु आपल्याला रोजगार पाहिजे आणि तो आजपर्यंत रोजगार प्राप्त होऊ शकलेला नाही स्वातंत्र्यानंतर एवढी वर्ष होऊन देखील. त्यामुळे आमची गावंही उजाड पडलेली आहेत, उजाड झालेली आहे, शेती ओस पडलेली आहे. अशा स्थितीमध्ये हे खरं आव्हान असेल ते पं प्रत्येक पंचक्रोशीमध्ये नाही तर किमान दहा बारा गावं मिळून तरी एखादा उद्योग आणणं, तो पण पर्यावरणपूरक असणं. कोकणाला आपल्या निसर्ग सौंदर्याचं, निसर्ग संसाधनांचं वरदान लाभलेलं आहे आणि याचा फायदा घेऊन जर निसर्गपूरक उद्योग इथे आणले, पर्यावरणपूरक उद्योग सुरू केले, उद्योग आणले तर इथल्या लोकांच्या हाताला काम मिळेल.
आत्ताची जी आमची ओस पडलेली खेडी आहे ती पुन्हा माणसांनी भरलेली गर्दी तिथे बघायला पा पाहायची असेल, तिथं माणसांची गर्दी बघायला मिळावी असं वाटत असेल तर लोकांच्या हाताला तुम्हाला काम द्यावं लागेल, तिथं उद्योग आणावे लागतील. मंडणगडचा प्रश्न आज एम I D सीचा आहे, कित्येक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे, खोळंबलेला आहे. गेले वीस पंचवीस वर्ष हा प्रश्न आहे. हा प्रश्न आत्ता योगेशजींना सोडावाच लागेल, कारण त्यांच्याकडे आत्ता मंत्रिपदही आलेलं आहे. एम I D सीच्या माध्यमातून मंडणगडमधील हजारो लोकांना काम मिळू शकतं, रोजगार मिळू शकतो आणि आमची ओस पडलेली खेडी आहे ती पुन्हा तिथे माणसांची गर्दी पाहायला मिळू शकते. पश्चिम महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दहा बारा किलोमीटरवर एक उद्योग आहे. तिथे अशी पंचक्रोशी नाही किंवा अशी किमान दहा बारा गावं दहा बारा गावातून उद्योग नाही असं होणार नाही. प्रत्येक दहा बारा किलोमीटरवर तिथे एक उद्योग आहे आणि तिथे किमान तिथे हजार दोन हजार लोक काम करत असतात. कोकणमध्ये असं का होत नाही? एवढी मोठमोठी माणसं कोकणात होऊन गेली, एवढी मोठमोठं नेतृत्व कोकणात होऊन गेलेलं आहे, तरीही आमच्याकडे नियोजनपूर्वक विकास हा झाला नाही. आमच्या माणसांच्या हाताला काम का मिळत नाही ह्याचाही विचार करण्याची वेळ आहे. नियोजनपूर्वक तुम्ही जर विकास केला, तुमच्याकडे विकासाचा आराखडा असला, तुम्ही त्यानुसार कोकणामध्ये जर उद्योग आणले, लोकांच्या हाताला जर काम दिलं तर तुम्हाला पुढील निवडणुकीमध्ये मतं माग लोकांकडे जाऊन मतं मागण्याची मतं मागण्याची वेळ येणार नाही. लोक तुम्हाला स्वखुशीने मत देणार आहे. ह्याचं कारण असं आहे, हाताला काम देणाऱ्या, काम करणाऱ्या आणि कर्तृत्ववान सेवाभावी असणाऱ्या अशा लोकप्रतिनिधीवर लोक प्रेम करतात आणि त्याला वारंवार निवडून देतात. शेकापचे बघा, सांगोल्याचे दिवंगत आमदार गणपतराव देशमुख हे किती वेळा निवडून आले? तर ते बरोबर अकरा वेळा निवडून आले. तर त्यांच्यावर लोकांचं एवढं प्रेम होतं आणि त्यांनी लोकांसाठी एवढं काम केलेलं होतं. काम म्हणजे स्थायी स्वरूपाचं काम, स्थिर स्वरूपाचं काम. त्यांनी तिथे उद्योग व्यवसाय सुरू केले, उद्योगधंदे सुरू केले, वेगवेगळे कारखाने सुरू केले. त्या माध्यमातून तिथल्या हजारो लोकांना, हजारो लोकांच्या हाताला काम मिळालं. त्यामुळे लोकांचं प्रेम हीच गणपतराव देशमुखांची ताकद होती. लोकांच्या प्रेमाखातर ते निवडणुकीला उभे राहत असत, ऐंशी ब्याऐंशीव्या वर्षी देखील, आणि ते निवडून येत असत. तेव्हा सलग दहा दहा वेळा, बारा बारा वेळा, तेरा तेरा वेळा जे आमदार खासदार निवडून येतात ते काय येतात, तर त्यांनी स्थायी स्वरूपाचं त्या मतदारसंघामध्ये काम केलेलं असतं. त्यामुळे प्रचारासाठी त्यांना घरोघरी फिरावं लागत नाही. योगेशजी, अशा प्रकारची का अशा प्रकारच्या स्थायी स्वरूपाच्या कामाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तुम्ही ती पूर्ण करणार का?
या मतदारसंघाचा तुमचा अभ्यास हा असणारच. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये, दापोली खेड मंडणगड मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त पर्यावरण उद्योग उद्योग जेवढे येतील तेवढे आणावेत आणि लोकांच्या हाताला, जास्तीत जास्त हातांना काम मिळावं आणि आमची ओस पडलेली जी खेडी आहे ती पूर्ववत व्हावी, तिथे लोकांची घरंही उघडी रा अस असावीत आणि लोकांच्या हाताला काम मिळालेलं सगळ्यांना पाहायला मिळावं. पुन्हा खेड्यामध्ये लोकांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळाली पाहिजे. त्यामुळे असं काम योगेशजी तुमच्याकडनं होणार का? तुमच्याकडनं होईल अशी आमची आम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही तरुण आहात, बुद्धिमान आहात, कर्तृत्ववान आहात, त्यामुळे तुमच्याकडनं आम्हा सर्वांनाच अपेक्षा आहे. योगेशजी, हे तुम्हाला जमेल असं आम्हाला वाटतंय. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? आपल्या सर्वांचा योगेशजींना शुभेच्छा आहे. पण परंतु आपला याच्यावर काय मत आहे, अभिप्राय काय आहे, आपण जरूर नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.